श्रोते हो, आता आपण ऐकणार आहात जळगाव जिल्ह्याचं वार्तापत्र. संकटात सापडलेल्या शेतकऱ्यांसाठी जलसंपदा मंत्र्यांकडून वैयक्तिक मदत, जळगाव बाजारपेठेत सोनं चांदी तेजीत, कवयित्री बहिणाबाई चौधरी उत्तर महाराष्ट्र विद्यापीठात स्वच्छता अभियान, जिल्ह्यात पावसाचा धुमाकूळ आणि केळी उत्पादक शेतकरी अडचणीत या होत्या गेल्या महिनाभरातल्या जळगाव जिल्ह्यातल्या ठळक घडामोडी. या आणि इतर घडामोडींविषयी सविस्तर माहिती देत आहेत आमचे जळगाव जिल्ह्याचे प्रतिनिधी राजेश यावलकर.
जळगावच्या जिल्हाधिकारीपदी ठाणे जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी रोहन घुगे यांच्या नियुक्तीचे आदेश मंगळवारी राज्य शासनाने काढले. रोहन घुगे 2018च्या भारतीय प्रशासन सेवेच्या तुकडीतील अधिकारी आहे. संकटात सापडलेल्या शेतकरी बांधवांना मदत म्हणून जलसंपदा मंत्री गिरीश महाजन यांनी आपले एक वर्षाचे 31,18,286 एवढे वेतन मुख्यमंत्री सहायता निधीस दिले गेले आहे. जळगाव शहरातील सुवर्ण बाजारपेठेत दसऱ्यानंतर सोने आणि चांदीच्या दरात कमी अधिक फरकाने सातत्याने दरवाढ सुरूच आहे. काल सुद्धा दोन्ही धातूच्या किमतीमध्ये मोठी दरवाढ नोंदवली गेल्याने सोने 1,26,600 प्रति 10 ग्रॅम तर चांदी 1,61,000 प्रति किलो या नवीन उच्चांकावर पोहोचल्या. ग्राहकांसह सुवर्ण व्यावसायिकांना यामुळे मात्र धक्का बसला आहे. कवयित्री बहिणाबाई चौधरी उत्तर महाराष्ट्र विद्यापीठाच्या अधिसभेची सभा कुलगुरू प्राध्यापक VL Maheshwari यांच्या अध्यक्षतेखाली झाली. बैठकीत BSW, MCom आणि BSc हे तीन नवीन अभ्यासक्रम विद्यापीठ प्रशाळांमध्ये सुरू करण्यास मान्यता देण्यात आली आहे. एक वर्षीय गृहीत आराखड्यास या बैठकीत संमती देण्यात आली. लेखा परीक्षण अहवाल 2024-25चा यासह विविध विषयांवरती चर्चा यावेळी करण्यात आली. यावेळी प्रकुलगुरू ST Ingale, कुलसचिव डॉक्टर विनोद पाटील मंचावर उपस्थित होते. कवयित्री बहिणाबाई चौधरी उत्तर महाराष्ट्र विद्यापीठातील सामाजिक शास्त्र प्रशाळेच्या सभागृहात पंडित दीनदयाल उपाध्याय यांच्या जयंतीनिमित्त एक दिन एक घंटा एक साथ राष्ट्र स्वच्छता अभियान या अंतर्गत स्वच्छता ही सेवा या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमात उच्च तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांत दादा पाटील यांनी दूरदृष्टी प्रणालीद्वारे विद्यार्थ्यांशी संवाद साधत मार्गदर्शन केले. त्यांनी वैयक्तिक स्वच्छतेबरोबर परिसराची स्वच्छता राखण्यावर भर देण्याचा सल्ला देखील दिला. या कार्यक्रमाला प्रकुलगुरू प्राध्यापक ST Ingale, कुलसचिव डॉक्टर विनोद पाटील, राष्ट्रीय सेवा योजनेचे संचालक डॉक्टर VM Rokade, कार्यक्रमाधिकारी डॉक्टर कैलास दांडगे उपस्थित होते. प्रधानमंत्री सूर्यगृह मोफत वीज योजनेत जळगाव परिमंडळाने उल्लेखनीय यश मिळवले असून 128.19 मेगावॅट सौर ऊर्जा क्षमता गाठत नागपूर नंतर राज्यातले दुसरं शंभरी पार करणारे हे परिमंडळ ठरलं आहे. जळगाव परिमंडळातील 34,757 घरगुती ग्राहकांनी छतावरती सौर ऊर्जा बसवून स्वावलंबी वीज निर्मिती सुरू केली आहे. जळगाव जिल्ह्यातील पाचोरा, भडगाव, चाळीसगाव तालुक्यातील पावसाने झोडपून काढला. जिल्ह्यातील पाचोरा तालुक्यात मात्र 24 तासात 147.8 मिलीलीटर पावसाची नोंद झाली. पावसामुळे खरीप पिकांचं नुकसान झालंय. परिसरातील तितूर, हिवरा, अग्नावती, बहुळा आदी लहान मोठ्या सर्वच नद्या नाल्यांना मोठा पूर आला आहे. पाचोरा शहरातील भुयारी मार्गासह नागरी वस्त्यांमध्ये पाणी साचल्याने जनजीवन विस्कळीत झालं आहे. छत्रपती शिवाजी महाराज स्वराजस्व अभियान अंतर्गत छत्रपती शिवाजी महाराज राजस्व अभियान अर्थात सेवा पंधरवडा अंतर्गत जळगाव शहरातील लांडोरखोरी उद्यानात वृक्षारोपण मोहीम राबवण्यात आली. जळगाव तहसील कार्यालयात आणि वन विभाग यांच्यातर्फे या परिसरात सुमारे 1000 वृक्ष लागवडीचा संकल्प करण्यात आला. या वृक्षारोपण मोहिमेचे उद्घाटन खासदार स्मिताताई वाघ, तहसीलदार शीतल राजपूत यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी मंडळाधिकारी राजेश बंगाळे, राहुल कुमावत उपस्थित होते. शेतकऱ्यांच्या मालाला हमीभाव मिळत नाही, नफा होत नाही म्हणून ते कर्जबाजारी होत आहे. सत्ताधाऱ्यांनी शेतकऱ्यांकडे दुर्लक्ष केल्याने जी वेळ आली आहे. योग्य भाव मिळाला असता तर कर्जही फेडलं असतं. हमी भाव जाहीर करायचा पण खरेदी होऊ द्यायची नाही, अशी टीका प्रहार संघटनेचे प्रमुख तथा माजी मंत्री बच्चू कडू यांनी जळगावात केली. शेतकऱ्यांच्या विविध प्रश्नांवर निर्णय घेण्यासाठी तसेच विविध समस्यांकडे राज्य शासनाचे लक्ष वेधण्यासाठी महाविकास आघाडीच्या जिल्हा पदाधिकाऱ्यांनी जळगाव येथे जिल्हाधिकारी कार्यालयावरती जनआक्रोश मोर्चा काढला. मोर्चाचे नेतृत्व बच्चू कडू आणि माजी खासदार उन्मेष पाटील यांनी केलं. काही दिवसांपूर्वी केळीच्या भावात मोठी घसरण झाल्यामुळे केळी उत्पादक आणि शेतकरी मोठ्या अडचणीत सापडला आहे. केळीला 400 ते 500 रुपये प्रति क्विंटल भाव दिला जात आहे. हा भाव शेतकऱ्यांना परवडत नसल्याने केळी पिकाला योग्य भाव मिळावा यासाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आलं. राज्यातील जिल्हा परिषदेच्या अध्यक्षपदासाठी आरक्षण जाहीर करण्यात आलं आहे. जळगाव जिल्हा परिषदेत 20 वर्षानंतर सर्वसाधारण गटासाठी अध्यक्षपद आता खुलं झालं आहे. आकाशवाणी वार्तापत्रासाठी राजेश यावलकर, जळगाव.
याबरोबरच जळगाव जिल्ह्याचं वार्तापत्र संपलं. हे वार्तापत्र आकाशवाणी मुंबईच्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केलं.